नंबर 2 वाले, ठीक आहे. Soul Contract Number 2 वाल्यांचं पास्ट लाईफ जर आपण बघितलं तर असं दिसतं की they are very irresponsible person, स्वतःबद्दल विचार करणारे, सेल्फिश नसतात का, आयुष्यभर स्वतःचाच विचार केला, कधी कुठली रिस्पॉन्सिबिलिटी कंप्लीट नाही केली त्या लोकांनी मागच्या जन्मात आणि नेहमी रिस्पॉन्सिबिलिटी पासून पळ काढला कुठेतरी असं दिसतं. आणि हे लोकांना खूप जास्त लोकांना हर्ट करतात. या ऑफकोर्स या नेचरमुळे लोक खूप हर्ट झालेली होती त्यांच्यामुळे, खूप दुःखी होती त्यांच्या या बिहेवियरमुळे, असं कुठेतरी मागचा जन्म असतं ह्यांचं. आणि ह्या जन्मामध्ये एकदम अपोजिट असतात ही लोक, कारण त्यांना माहिती असतं की माझ्या ह्या या चुका झाल्या है ना, तर ते स्वतःला बदलून येतात या जन्मामध्ये. तर ह्या जन्मामध्ये ते लोक ना खूप जास्त इमोशनल असतात, खूप जास्त सेन्सिटिव्ह असतात आणि नेहमी ना ते प्रयत्न करतात की माझ्यामुळे कोणाला दुःख होऊ नये. खूप रिस्पॉन्सिबल असतात, खूप लविंग असतात.